प्रभू रामचंद्रांची रामनवमी, राम जन्मोत्सव त्या दिवशी जो आहे, त्या दिवशी आपले मिरवणूक आपली जी निघणार तर ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपासून असणाऱ्या आपल्या मायवाडा परिसरातून तात्या टोपेंच्या चौकापर्यंत, तिथनं कोतवाली पोलीस स्टेशन मार्गे आपण माणिक चौक, माणिक चौक मार्गे कापड बाजार आणि कापड बाजारातून तेलीखुंट आणि तेलीखुंटातून चितळे रोड आणि चितळे रोडवरून चौपाटी कारंजा आणि दिल्ली गेटची वेश. आणि माझं म्हणणं आहे की जो पोलिसांचा अट्टहास आहे की कोतवालीच्या पासून नको, म्हणजे कोतवाली पाशी जर लोक सुरक्षित नसतील तर मग कुठं सुरक्षित आहे? म्हणजे पोलीस स्टेशनच्या भिंतीच्या बाजूने जर आपली मिरवणूक सुरक्षित नसेल तर आपल्याला सुद्धा इथं राहायचं का हा विचार केला. अरे पोलीस स्टेशनची भिंत आहे ती सगळी ती बाजू आहे, तात्या टोपेंच्या पुतळ्याच्या बाजूला जी भिंत आहे ती दगडी भिंत आहे, ती Kotwali police station, city police station आपण ज्याला म्हणतो ती त्याची भिंत आहे. आणि मग तिथून जर आपण सुरक्षित जाणार नसेल तर आपण मिरवणूक काढायच्या. हा देखील पोलिसांसमोर, हे आपल्यासमोर आव्हान नाहीये, हे पोलिसांसमोर आव्हान आहे की कोतवालीच्या शेजारून कसं जायचं. तिथे जर त्यांना भीती वाटत असेल की इथून गेल्यावर काहीतरी होईल, हे पोलिसांचं अपयश आहे, हे आपलं कोणाचंही अपयश नाही, हे पोलिसांचं अपयश आहे. त्यामुळे आपल्याला त्या प्रकारचे विचार करण्याची आवश्यकता नाही. विचार प्रशासनाने करायचा आहे, त्यांच्याकडे पोलीस बळ आहे, पोलीस दल आहे आणि धुडगूस घालणाऱ्या अवलादी या कोणाच्या असतात हे देखील त्यांना माहिती आहे. आणि जर त्यांना त्यांनी सांगावं की तुम्ही तुमचे संपूर्ण आपल्या हिंदू बांधव उभा करावं, आपल्याला इथं संरक्षण द्यावं, आपण सुद्धा सगळेजण देऊ, काही हरकत नाही. आपण सगळेजण उभा राहू, आपण सगळेजण उभा राहू, आपण ती मिरवणूक पुढे काढून देऊ, त्यांनी भिंतीच्या आतून थांबावं, आपलं काहीच म्हणणं नाही, आपलं काहीच म्हणणं
आहे हिंदू धर्मियांनी मिरवणुकांसंदर्भातला त्याच मार्गावरून प्रभू समजून 2 दिवसापूर्वीच अहिल्यानगर शहरात त्याच्यामुळे हा आणि जर समजा ते पण पुढे काढायची थोडी काढून टाकू आहे की नाही? यावेळेस तर समजून काढायला अजून बावटा आता नाही येणार तुमचा, आता आमचा आला आणि हे
तर फक्त आपली सर्वांची एक जिम्मेदारी आहे का 6 तारखेला आपलीच आहे. ही मिरवणूक कशी आपल्याला शांततेत दिली घेणार नाही. प्रभू श्री रामचंद्रांची जी शोभयात्रा, ही मिरवणूक तुमची आमची सर्वांची आहे, याच्यामध्ये सगळेच मेन आहे. त्यामुळं
नाही. आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की तितक्याच उत्साहानं आपल्या शहरामध्ये देखील हा रामजन्म उत्सव साजरा झाला पाहिजे आणि त्याच्याकरता सालाबादप्रमाणे.
शिवाजी महाराज की जय. श्रीराम. मारिता मारिता घ्यावे, मारोली घालावे, यतर्थी संशय धर्म संस्थापनेसाठी छत्रपती श्री शिवाजी.